जे श्रीलंकेचं झालं तेच नेपाळचं झालं. अशी श्रीलंकेमध्ये सुद्धा महागाई वाढली, अराजकता वाढली, श्रीलंका राजपक्षे सरकारची हुकुमशाही वाढली, जनतेला विश्वासात कोण घेत नाही, प्रत्येक निर्णय जनतेवर लादला जातो, जनता वैतागली, मेटाकुटीला आली. जनतेनं निवडून दिलेले खासदार काय कामाचे, आमदार काय कामाचे, ते जर देशाच्या विकासामध्ये जनतेला विश्वासात न घेता जर हुकुमशाही करत असतील तर जनता गप्प बसली नाही. श्रीलंका त्यांचं संसद भवन, राष्ट्राध्यक्षाचं कार्यालय, घर, खासदारांचे बंगले, मंत्र्यांचे बंगले लोकांनी जाळून टाकले. पळताबाई थोडी झाली. एअरलिफ्ट करून राष्ट्राध्यक्षाला बाहेर काढावं लागलं, मंत्र्यांना बाहेर काढावं लागलं आणि ते सगळे नेते श्रीलंकेचे पळून गेले देश सोडून. आज तीच परिस्थिती नेपाळची झाली. श्रीलंकेमध्ये महागाई, बेरोजगारी, लोकांच्या मनाविरुद्ध असंतोष होता, तसाच नेपाळमध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. का नेपाळची जनता का चिडली? नेपाळची लोक रस्त्यावर का आली? नेपाळमध्ये शंभर एक लोक, दीडशेच्या जवळपास मृत्युमुखी पावली. काय मिळालं त्यांना? परंतु जे काही के पी शर्मा नावाचे तिथले नेपाळचे प्रधानमंत्री अक्षरशः राजीनामा द्यावा लागला. तिथल्या अर्थमंत्र्याला ताणून ताणून मारलं. हे सगळं का झालं? कारण जे श्रीलंकेत झालं तेच नेपाळमध्ये झालं. उद्या भारतात व्हायला वेळ लागणार नाही. याचा अर्थ असा आहे, श्रीलंका मार्गे नेपाळ व्हाया भारत. लोकांच्या मनातला राग, संताप, लोकांच्या मनात सरकारविषयी असणारी चीड ही सगळी जनता ज्यावेळी रस्त्यावर येते, सगळी जनता ज्यावेळेस त्याचा बदला घ्यायचं ठरवते त्यावेळेस बघत नाही समोर कोण प्रधानमंत्री आहे, राष्ट्रपती आहे किंवा अजून कोण खासदार आहे, मंत्री आहे, आमदार, अजिबात नाही. आज जी परिस्थिती किंवा जी अवस्था नेपाळच्या राष्ट्राध्यक्षाची झाली, पंतप्रधानाची झाली, एअरलिफ्ट करून त्यांना जिवंत बाहेर काढावं लागलं, पळून जावं लागलं नेपाळ सोडून. नेपाळ तसा देश आहे का? नेपाळमध्ये ती परिस्थिती आहे का? नेपाळ कशाचं प्रतीक आहे? शांतीच्या विचारानं चालणारा नेपाळ अचानक धुसफूस का करू लागला, का धुसफूस झाली, या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मी चर्चा करतोय नेपाळमधली. फक्त सोशल मीडिया बंद करणार म्हणून नेपाळच्या सरकारनं घोषणा केली. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, युट्यूब असेल, जी जी सोशल मीडिया एक्स असेल, ही सगळी हँडल्स ही नेपाळ सरकारनं बंद करण्याचा निर्णय घेतला. जनता चिडली. जी जनता प्रत्येक नेत्यासह, कार्यकर्त्यासह, सर्वसामान्य माणसासह जी सोशल मीडियावर त्या ठिकाणी कनेक्ट आहे, लोकांना एक वेळ उपाशी राहतील परंतु सोशल मीडिया सोडून राहणार नाहीत. त्या लोकांना सांगितलं तुम्ही मोबाईल सोडून त्या ठिकाणी राहायचं, अर्थात सोशल मीडिया सोडून राहायचं किंवा सोशल मीडियावर आपल्या नेपाळमध्ये बंदी आहे फतवा काढेपर्यंत. ज्या बुद्धांचं तत्वज्ञान घेऊन नेपाळ असेल किंवा बुद्धांना मानणारी सगळी मंडळी ज्यावेळेस त्याच नेपाळमध्ये अराजकता माजते, असंतोष निर्माण होतो, लोकांमध्ये सरकारच्या प्रती चीड निर्माण होते, ही चीड सत्ताधाऱ्यांच्या निर्णयाविरुद्ध आहे. प्रधानमंत्री शर्माजी असेल किंवा अजून त्यांचे कारभारी असतील, या सगळ्यांना पळता भुई थोडी झाली. लोक रस्त्यावर आली, आमचा सोशल मीडिया तुम्ही बंद करणार, तुम्ही कोण बंद करणार आहे? परंतु ही सोशल मीडियातल्या त्या बंदीचा राग नव्हता, तर एकंदरीत सरकारची जी काही ध्येय धोरण असतील, नेत्यांची दादागिरी असेल, हुकुमशाही असेल, अघोषित आणीबाणी असेल, या सगळ्या विरोधात लोकांनी केलेलं बंड आहे. नेपाळ असा सहज पेटू शकत नाही. जे श्रीलंकेत झालं तेच नेपाळमध्ये झालं. आणि मग सोशल मीडिया बंद होणार म्हणल्यानंतर तरुण असतील, तरुणी असतील, महिला असतील, पुरुष असतील, ज्येष्ठ असतील, सगळी माणसं रस्त्यावर आली. नुसती रस्त्यावर आली नाही, त्यांनी पंतप्रधानाचं घर जाळलं, त्यांनी राष्ट्राध्यक्षाच्या घरात घुसले, त्यांनी अर्थमंत्री किंवा इतर मंत्री आहेत त्यांना कपडे फाडले. हे का झालं? कुठे गेली लॉ अँड ऑर्डर? कुठे गेला प्रोटोकॉल? कुठे गेली पोलीस यंत्रणा? त्यांच्या केंद्र सरकारची किंवा एकंदरीत सगळी यंत्रणा ही कुचकामी का ठरली? कारण सगळे हजारो नाही लाखोंच्या तादादमध्ये लोक गर्दीनं रस्त्यावर आले आणि बघितलं नाही मागं पुढं, थेट सरकारच्या त्या कार्यालयामध्ये, प्रशासनाच्या सगळ्या कार्यालयामध्ये घुसली. तुम्ही आमचा सोशल मीडिया बंद करायचा नाही, आम्ही करू देणार नाही, आम्ही त्याच्याशिवाय जगू शकत नाही, परंतु आम्ही त्याला सोडून पण राहू शकणार नाही. मूळ मुद्दा सरकारच्या घाणेरड्या धोरणामुळं, अंमलबजावणीमुळं सरकार जनतेप्रती विनाकारण सुडाची भावना घेत आहे. आणि आतापर्यंत महागाई असेल, बेरोजगारी असेल, तिथले काही वेगळे वेगळे लोकांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, ज्येष्ठांचे प्रश्न, सरकार सगळ्या बाबतीत अपयशी ठरलं. लोकांच्या गरजेच्या मुद्द्यावर चर्चा करायची सोडून लोकांच्या सोशल मीडिया म्हणजे दोन्ही अर्थाने त्याच्याकडे जर पाहिलं तर सोशल मीडिया संवादाचं, माहिती मिळण्याचं आणि सगळ्यात महत्वाचं आत्ताच्या I T युगामध्ये त्याच्यातून नवनवीन गोष्टी समजून घेण्याचं आणि मनोरंजनाचं साधन म्हणून पाहिलं जातं. ते जर लोकांचं हिरावलं जात असेल, लोक गप्प नाही बसणार आणि लोक गप्प बसले नाही. नेपाळमध्ये जी अराजकता माजली त्याचं मूळ आणि अंतिम कारण आहे नेपाळ सरकारचा सोशल मीडिया बंदीचा निर्णय आणि या विरोधात लोक स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. कित्येक लोक मेली या आंदोलनामध्ये, परंतु सरकारला तो निर्णय मागे घ्यावा लागला. पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला, राष्ट्राध्यक्षांना राजीनामा द्यावा लागला, मंत्री जीव वाचून पळाले. हवेतून हेलिकॉप्टरनी किंवा एअरलिफ्ट करून ह्या सगळ्यांना वाचवलं, अन्यथा लोकांनी यांचे मुर्दे पाडले असते फक्त सोशल मीडियासाठी. बांधवांनो, ही वादळापूर्वीची शांतता होती, लोकांच्या त्या सहनशीलतेचा अंत होता. प्रामाणिक मत आहे, मागच्या दोन तीन वर्षापूर्वी श्रीलंका आठवा, श्रीलंकेमध्ये काय परिस्थिती झाली होती आणि जर हे सगळं भारताच्या आसपास घडत असेल तर आपल्या देशाच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीचा बोध घेणं गरजेचं आहे. लोकांच्या मनाविरोधात किती असंतोष पसरवणार, किती लोकांमध्ये चीड निर्माण करणार, लोकांच्या मूलभूत प्रश्नाला डायव्हर्ट करून फक्त जातीवाद, धर्मवाद किंवा मूलभूत प्रश्नाला वाचा न फोडता त्यांच्या गरजा पूर्ण करता तुम्ही नको त्या गोष्टीला जर हे करत असाल तर काळजी घ्या. ही तीच जनता आहे जी जगायला प्रचंड वैतागली आहे, तुमच्या घाणेरड्या राजकारणाला वैतागली. आज प्रत्येक राज्यामध्ये असंतोषाचं वातावरण कोणी निर्माण केलंय? पक्ष फोडणे, माणसं पळवणे, कार्यकर्ते पळवणे, नेते पळवणे, ईडी सीबीआयच्या जोरावर ज्या ज्या मानवी मूल्यांचं हनन करणाऱ्या घटना होतात, तिथं असंतोषाचा जो काही रागाचा संच आहे तो वाढत जातो. आणि तेच नेपाळमध्ये घडलं, तेच उद्या भारतात घडू नये म्हणून सगळ्या राज्यकर्त्यांनी आणि विरोधी पक्षांनी सुद्धा जनतेची काळजी करावी एवढंच. नेपाळनं ते केलं नाही. नेपाळ सगळ्या गोष्टीत गाफील राहिला. लोकांना आम्ही जे करू तेच असं जर म्हणत असतील, महाराष्ट्रात भारतात सुद्धा ती बंदी केली, भारत सरकारनं सुद्धा केली. भारतामध्ये व्हॉट्सअपला एका व्हॉट्सअप ग्रुपचा मेसेज रिस्ट्रिक्शन घातली, पाचच ग्रुपला पाठवायची, ही सुद्धा वगळली गेली पाहिजे. कारण ही तुम्ही रिस्ट्रिक्शन घालताय, प्रत्येक गोष्टीचं रिस्ट्रिक्शन सरकारनं विनाकारण लोकांच्या मनाविरुद्ध वागू नये आणि मग असंतोषाचं कारण त्या ठिकाणी होतं. हे असल्या व्हॉट्सअपवर सेंडिंगला पाच ग्रुप फक्त किंवा पाच व्यक्तींना फक्त, हे शिथिल केली गेली पाहिजेत. सरसकट सगळ्यांना त्या गोष्टीचा आनंद घेऊ दिला पाहिजे. लोकांना काय अपेक्षित आहे, लोकांना जे पाहिजे ते ठेवतील, जे नको असतील ते सोडून देतील. पण तुम्ही जे रिस्ट्रिक्शन घालता, ज्या गोष्टीला घालायला पाहिजे कायद्यानुसार नियमानुसार त्याला घातलंच पाहिजे. चुकीचे अश्लील प्रकार टाळले पाहिजे. परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून काही गोष्टी असतात, व्यक्ती स्वातंत्र्य म्हणून काही गोष्टी असतात, त्याच्यावर जर बंधनं लादत असाल तर त्याचा नेपाळ होतो. व्हाया श्रीलंकेची आठवण सुद्धा येते, हे वेगळं सांगायची गरज नाही. मला या माध्यमातून एवढंच सांगावंसं वाटतं की भारत सरकार असो, श्रीलंका सरकार असो किंवा नेपाळ सरकार असो, नेपाळमध्ये ज्या नियम अटी सक्तीच्या केल्या, सक्तीमुळे राग आला, तशीच सक्ती जनतेवर करू नये एवढीच माफक अपेक्षा. बाकी जनता सुज्ञ आहे.